Happy birthday to
Happy happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary आई बाबा.
अरे दोन आले रे, दोन आले.
दोन. एक, दोन. तू जा पटापट पुढं, नाही तर मारेल मी. हे बघ.
हा, बघ आले, मम्मा आले.
दुपारचं टाइमपास.
बाबू मारला.
आता मी मारणार आहे.
तर मी आता ना इकडचं कपाट आहे, त्याचे पेपर चेंज करा घेते. पेपरचा कलर बघू शकता इकडं कसा झालाय. उडी मार.
उडी नाही मार.
त्यातून उडी मार. मंकी उडी मारेल बघा आता मंकी.
चला या.
वाकडी तिकडी कशी झाली? अरे, त्या गोलातून मारायची गौरांश. वाकडी तिकडे कशी झाली? अचानक ना मला असं एकदम खूप थकल्या थकल्यासारखं वाटतं, म्हणजे झोपावं असं वाटतंय. वाजलेत बाराला दहा मिनटं. गौरांशला पाठवलं आहे अंगणवाडीत. आई डाळ करतात. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत आहात आणि पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज गौरांश आलेला आहे आणि दोन दिवस तो व्लॉगमध्ये नव्हता किंवा घरी नव्हता. थांब इकडं आणि अंगपूस.
मम्मा, मम्मा, मी काय केलं माहिती?
हम्म, माहिती.
इवांचे सगळेला मॅजिक बॉल फोडले.
हम्म, तेवढंच येते आपल्याला.
अजून मला दिले होते त्यांनी.
चल चल, तू अंग पूस, चल पटापट.
अजून त्यांनी मला दिले.
तर आताशी सुरुवात झाली सगळं आवरायला. वाजले सव्वा दहा. आता पटकन आता उठलाय गौरांश दहा वाजता.
मला गावला जायचंय.
आणि अं, जावळ्यात तो होता ना मामाकडं, तर लवकर उठायचा, सात वाजताच उठायचा, सहा वाजताच उठायचा आणि मग चालू व्हायची तेव्हापासून मस्ती. आणि झोपायला सुद्धा लेट जायचा, बारा साडेबारा वाजला तरी झोपत नसायचा.
एवढूस काय घेतलंय, एवढूस काम.
चल चल, तू पटापट कर, अंगपूस.
नुसतं जिंकाचे काम घेतले तार.
आणि आणि इथं साडेदहा वाजता मी झोपायला आणलं की दोन असे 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 ठोपटलं की झोपलाच दोन मिनिटात. आणि मग तो आज डायरेक्ट दहा वाजता उठला. मी फॅन चालू ठेवलेले, तर मस्त झोपलाय तो, झोप झाले त्याची. आता आंघोळसुद्धा झाले. आता अ, कपडे वगैरे तयारी करून, देवबाप्पा करून मग त्याला नाश्ता देते टी व्ही बघत बघत आणि मग तो अंगणवाडीत सोडणार. सव्वा दहा वाजले, जरा पंधरा वीस मिनिटात झालं पाहिजे त्याचं सगळं.
अंगणवाडी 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 दंगडवाली मंगडवाली मंगडवाली अंगणवाडी मंगडवाली पंगडवाली मंगडवाली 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 कडवाली कडवाली टिंगडवाली कडाडी कडवाली टकलीवाली
तर बघूया, व्लॉगला सुरुवात झालेली आहे. आणि कालचा दिवस एवढा हेक्टिक गेला ना, एकदम बेकार गेला, बेकार म्हणजे अं, एवढं दिवस गेला ना अक्का. आणि त्याच्यात भूक भूक आता मला बिलकुल सहन होत नाही, बिलकुल म्हणजे बिलकुल नाही. गौरांश, तू अंगपूस आणि कपडे घाल, चल.
ये.
घाल चल पटकन.
कडपा.
पहिला गौरांश स्वतः आंघोळ करून स्वतः कपडे घालून रेडी होऊन यायचा. आता हे असं घाल रे घाल रे कर रे कर रे असं करायला लागते. लय टाइमपास करतो.
हो.
तर स्विमिंगचं फक्त एक दिवस याला शिकवलाला नेलेलं यांनी, नंतर काय अजून विचारपूसच नाही केली त्यांनी. तर आता आज वगैरे त्यांना सांगते
नाही पप्पा बोललेत काय माहिती तुला काय करायचं माहिती
विचारायला चेंबूर साईडला. म्हणजे स्विमिंग क्लासला टाकण्यापेक्षा ना स्विमिंग क्लासला खूप पैसे जातात आणि त्याला थोडंफार माहिती आहे. तर आणि एक दिवस तिकडं नेलेलं यांनी, तर तो थोडा म्हणजे बऱ्यापैकी त्याला शिकलं, बऱ्यापैकी म्हणजे पहिलाच दिवस पण बऱ्यापैकी येतं आहे त्याला. तर जरी पंधरा दिवस जर गेले ना, म्हणजे कसं आहे स्विमिंग पूलमध्ये आपण
नाही नाही तिथं बघ, तिथं काय करतात माहिती अं, का- अं, छोट्या मुलांना काय देतात असं बांधायचं स्विमिंग असं अं, मानाचं देतात.
माहिती आहे ते मला, असं असं आम्हाला बडबड करायला.
अजून त्या, अं, छोट्या मुलांना काय देतात माहिती तिथं बॉल पण होतं खेळायला असं फडा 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 ये ये येले बच्चे येले बच्चे येले बच्चे येले बच्चे.
तू आता ती घाल ना छोटी टी शर्ट घाल, चल टी शर्ट घाल, बोलता बोलता टी शर्ट घाल, टी शर्ट घाल. आणि ते कसं आहे माहिती आहे का, शंभर रुपये द्यायचे आणि एक तास आपण काय शिकवायचं ते शिकवू शकतोय. तर शंभर रुपये देऊन एक तास मध्ये काय शिकायचं तर शिकेल. असं पंधरा दिवस गेले, पंधराशे रुपये गेले तरी पण काय मला वाटत नाही प्रॉब्लेम, आणि पंधरा दिवसात शिकेल असं मला एकदम मनापासून वाटतंय की गौरांश पंधरा दिवसात शिकू शकतो. तर स्विमिंग ही पहिला म्हणजे महत्त्वाचं आहे शिकवणं त्याला. तर ते मी कधीपासून लागले पाठी त्यांच्या चेंबूरला बघू ये बोलले, आम्हाला सुद्धा चेंबूरला जायचं आहे, बघू आता कधी नेतात ती.
हे शंभूरला नाही, शंभूरला काही पकडा अ, को- कोणाचं असं असं
मॅक्सी वगैरे नाही घ्यायची आहे मला. गौरांच्या स्कूलच्या कपड्यांचं नंतर बघायचं आहे पहिला.
को- कोण काही अ, उल उलट झोपवायला लागतं.
चला आता जास्त बडबड करत नाही मी, याला कपडे घालते, तयारी करते, नाश्ता देते.
को- अ, त्या छोट्या मुलांना ती तिथं छोट्या मुलांना अ, काही असं उलट झोपवायला पण नाही देत मोठ्या.
हा हा नाश्ता करता करता एवढा टाइमपास करतो ना. जाऊ दे, चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. काय
अरे
झालं? बोल परत.
नाही नाही.
वक्रतुंड परत बोल, चल पटकन.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
धियो यो न प्रचोदयात. ओम भूर्भुवः स्वः.
तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
डोकं टेक, डोकं टेक, डोकं टेक, चल डोकं टेकायचं.
भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः
तुझ्या हात हाताना जरा चटके पाहिजे आहे ना.
पाय
त्याला चांगलं सांगून समजतच नाही गौरांशला.
तुला पाटला पाटला बा
तुम्हाला वाटत असेल की सारखं हे करते, पण त्याला चांगली भाषा समजतच नाही गौरांशला.
तुला पण समजते का?
अचानक ना मला असं एकदम खूप थकल्या थकल्यासारखं वाटतं, म्हणजे झोपावं असं वाटतंय. वाजलेत बाराला दहा मिनटं. गौरांशला पाठवलं अंगणवाडीत. आई डाळ करतात आणि बाकीची कामं झालीत, फक्त जेवणाचं आईंना बघायला लागतं. तर आम्हाला खूपच अचानक खूप म्हणजे खूप थकवा व्हायला लागला. तरी कपडे वगैरे थोडेफार धुवून घेतले, फक्त आमचेच मला ते घासून आवडतात म्हणून, नाही तर बाकीची ताई टाकतात मशीनमध्ये, संध्याकाळी पाणी येतं तर. तर आता गौरांश पण अंगणवाडीत गेले तर मी जरा झोपून घेते, म्हणजे मला दुपार दुपारी झोपायलाच लागते. आणि हे बारा बारा वाजले ना किंवा जेवलो ना मी की मला झोपायलाच लागतं. आणि अचानक असं म्हणजे एकदम थकल्यासारखं वाटतंय खूप. तर आता मी अशी रव्याची खीर अशी बनवली आणि खाल्ली, पाच मिनटं बसले आणि त्याच्यानंतर मग आता इथं आले. इथं पण ग गरमच हवा सुटते, पण तिथं ना खाली झोपायला मी बसले ना खाली तरी पण मुंग्या येतात पायाला. अशी ला लादीवर जर बसले ना पायाला खूप मुंग्या येतात आणि पाय असे, रोज सांगते मी, पाय दुखतात ना, कालपासून तर जरा जास्त दुखायला लागलेत, लय बेकार दुखायला लागलेत, चाललं तरी दुखतंय. तर जोपर्यंत गौरांश अंगणवाडीत आहे तोपर्यंत थोडीशी एक झोप काढून घेते, जरा मला फ्रेश वाटेल, मग उठून मग जेवेल. आईंनी भात आणि आता भात बनवलाय, डाळ बनवतात, तर जरा झोपते, तेव्हा मला जरा फ्रेश वाटेल.
खेळ ना आता, तुझं नाव आहे.
One, two,
बस खाली बस, अरे खाली बसून चालवायचं गौरांश, खाली बस.
बल्ले खाली बस बल्ले.
एक उभा राहून किती पाडला?
एकच पाडला उभा राहून. अरे आई मारू नको त्याला, थोडं तोंड टाक.
इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव.
I आईला पण
अरे दोन आले रे, दोन आले.
दोन, दोन दोन, एक दोन. तू जा पटापट पुढं, नाही तर मारेल मी. हे बघ दुपारचं टाइमपास.
हा बघ आले मम्मा आले. बाबू मारला. सहा.
आता मी मारणार आहे एक खट्टी.
एक दोन तीन चार पाच सहा.
आता कुठून असा
एक दोन तीन चार पाच. ये माझा आहे, थांब ना. आता मी येते मारायला, आता मी
तुझ्या निघल्यात गौरांश.
तीन तीन तीन.
येते मारायला तुला बाबू.
खेळ खेळ, उठ उठ उठ,
आता मी
एक
कुठून जाणार?
खेळ.
इथून ना?
दोन तीन चार, चार पडले.
इकडून एक दोन तीन. गौरांश चालव तू, असं नाही करायचंय, नीट चालव.
ए बाबू चल. नाही तर मग कोण नाही खेळणार, सगळे जाणार.
घे लवकर, घे लवकर.
धर ना, खेळ ना.
ए टीच.
एक दोन तीन चार, चार पडल्यावरती
सहा सहा सहा.
एक दोन तीन चार पाच.
सहा पडले. हिला जाऊ दे, तिला ठेव. काढली त्याने.
हा तिला कशाला काय हिला मी मारली असती म्हणून मी तिला सेव्ह केलं.
हे घे, खेळ. निघेल ती अजून दोन काढल्यास.
चार चार. एक दोन तीन चार.
आतमध्ये जा.
ए बाबू आता घरी जाणार आहे बाबू.
दे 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 आता. आता माझं.
आता मम्मीचं नाव आहे ना.
आता हॅलो हॅलो.
ए, आता मी तर
चार.
पाच पाडल्यावरती बाबू घरी.
मा-
एक, दोन, तीन,
अरे बस खाली <laughs> नंतर कर.
माझं नाव आहे इंग्लिश.
दोन.
हे सेव्ह झाली, सेव्ह झाली.
हे झाले झाले
हे असला मोठा पण भेटत असेल.
काय
असं फिरवायचं ते.
हा डाईस डाईस. पाच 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 कुठे आहे?
एवढं एवढं
एक दोन पाच.
तेवढं नाही. आता तुझी बारी आली की लवकर चल.
धर खेळ.
उडी मार.
उडी नाही मार.
त्यातून उडी मार.
उडी मार.
मंकी उडी मारेल बघा आता मंकी.
चला या.
वाकडी तिकडी कशी झाले?
अरे अरे
अरे त्या गोलातून मारायची गौरांश. वाकडी तिकडी कशी झाले?
ए, अल्लू, अल्लू, अल्लू.
बाबा तुझी वाकडी का होते?
अरे मी अशी उडी मार.
ते असं पकडायचं, स्विमिंग पूल मध्ये उडी मारायची त्यातून.
कसं?
शिकलं की. पप्पा तुला कधी शिकवणार आहेत काय माहिती. अरे तो डॉगी कसा मारतो माहितीये ना?
जम्प.
हे लागेल तोंडावर,
आयुष शिंदे.
तोंडावर लागेल.
आयुष शिंदे जम्प.
अरे आता आता तिकडे पकड जरा सोड.
<laughs> तुटली. <laughs>
ए तुटली तुटली. अरे चांगली तुटली रे.
माझं नाव आहे आयुष शिंदे चव्हाण.
हे मारुडी
उडी मारली.
लागेल तोंडावर.
थांब जरा. ती सापशिडी पण दे इथं. एकीकडे ठेव ठेव. तो सापशिडीचा पण दे इथं दे.
सगळं
एका साईडला ठेव. वन टू थ्री गो.
उडी मारली.
परत परत परत. डोकं फुटल ए, डोकं फुटल.
सावकाश
नारळ अण्णा फुटल. हा अरे अरे अरे.
सावकाश सावकाश.
आता आता वरती.
नाही करायचंय. मी करू शकतो.
जम्प. अगं लागेल.
तर मी आता ना इकडचं कपाट आहे त्याचे पेपर चेंज करा घेते. पेपरचा कलर बघू शकता इकडं कसा झालाय, पिवळे पिवळे पडलेत. आणि हे बघा आता आताच टाकलाय, हा गौरांचा आहे. इकडं यांचे थोडे शर्ट ठेवले आहेत त्याचे, एवढे जास्त नाही आहेत गौरांचे कपडे. हे थोडेसे दोन तीन काय बोलतात कुर्ता पजामा वगैरे आहेत. ते पॅन्टी होत नाही, नवीनच आहेत, म्हणजे एक दोन वेळाच घातल्यात. हे ब्लँकेट वगैरे त्याचं आहे. कृष्णाचे कपडे एक वेळा घातलेले, पॅन्टी असं, बाकी जास्त नाही त्याचं. आता इथं ग पप्पाचं यांचं लावते. हे पेपर नवीन बदलले बदलले म्हणजे बदलते आता मी. हे पेपर बदलायचे आहेत, एक खालचं एक बदलायचं आहे. पेपरची हा अवस्था एकदम घाण झाली, त्याच्यामुळे बदलून घेते.
Happy birthday to
Happy happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary आई बाबा, हॅपी ॲनिव्हर्सरी टू You.
बस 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 झालं. बस झालं.
Bye bye bye.
थांब थांब, प्लेटमध्ये घेणार गौरांश, गौरांश प्लेटमध्ये देणार.
लागेल ना.
Chocolate chocolate.
याच्यावर कागद हा, घेऊ दे घेऊ दे.
मंडळी पिशवी घे, ती पिशवी घे, पळेल बघ. आता वाजले दहा पाच मिनिटं आहेत आणि जेवण वगैरे केक वगैरे खाऊन झाले. आणि आज आईबाबांची ॲनिव्हर्सरी होती, सांगायला विसरले मी. कितवी काय बोलल्या, काहीतरी बोललेल्या काल कितवी.
आज
तर थोडं आपलं साधं असं सेलिब्रेशन झालेलं आहे
आज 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 ॲनिव्हर्सरी होती एवढ्या लवकर बघ.
एवढं लवकर. तर झालेलं आहे केक कापून. जसं काय बोलतात वर्ष निघून जातात तसं साजरा करायचा इंटरेस्ट निघून जातो तसा.
मम्मा कोणतं पाहिजे सांग. मम्मा कोणतं सांग, कोणतं पाहिजे मम्मा, कोणतं कलर पाहिजे?
पण थांब ना, लग्न झाल्यावर आमचं पहिल पहिल्याच वर्षी असं त्यांचं कितवा बड्डे होता, बड्डे केलेला दोघांचं सेलिब्रेट, कारण एकत्र असतोय म्हणून.
हे बघ, को- को-
माझे मांडीत येलो कलरचे मांडीत माझे,
नाही तुला ग्रीन कलर होतोय.
हा दे मांडीत माझे ग्रीन कलरचे.
कोणता कलर सांग, कोणते कलर, कोणता कलर पाहिजे?
इथं ग्रीन कलर लाव.
ग्रीन कलर बोलते ना मी, ते लाव.
हा, ग्रीन कलर.
तर असं झालं सेलिब्रेशन. हां, मी बोललो ते वर्ष निघून जातं तसं इंटरेस्ट निघून जातो म्हणजे सेलिब्रेट करायचा, तर तसं झालं आहे माझंसुद्धा तसंच आहे. तर केक वगैरे कापला, आईस्क्रीम आणलेली बाबांनी दुपारीच, तर ती खाऊन झालेली आहे. आणि आता
आता अजून आईस्क्रीम आहे बघ, अजून आईस्क्रीम आहे बघा, तुम्हाला नाही पाहिजे तर एक हजार द्या.
हां हां त्याचा आता डोळा केकवर आणि आईस्क्रीमवर आहे सारखा. आता फ्रीज खोलायला लागणार जाणार.
हा
तर आता लुडो खेळायला बसलो आम्ही दोघं जण, टाइमपास.
बरोबर ना?
दहा वाजलेत, सव्वा दहापर्यंत. मग नंतर झोपवणार याला.
झोपणार
दुपारी चौघं खेळत होतो, आता दोघं खेळतोय.
दुपारीचे सगळे खेळत होतो.
चिडका चिडतो नुसता. हे गेलेत राऊंड मारायला.
तो पण चिडकी चिडके तू पण आहे ना?
तोंड लगेच खोललं पाहिजे का?
नाही
मार पण खाल्लेला आहे आज गौरांशने.
हा तू
तर आता लुडो खेळून घेतो आणि मग झोपायचं.
पप्पा तुला काय, तुम्ही एकदा मार खाल्लेला ना?
हम्म.